सजले मखर बांधुनी फुलांच्या माळा, सजले मखर बांधुनी फुलांच्या माळा, केली रोषणाई भोवती यावे पार्वतीच्या बाळा. लख उजळले घर हर्ष सर्वामनी दाटला, लख उजळले घर हर्ष सर्वामनी दाटला, आतुर जाहले लहान थोर आणण्या विनायकाला. ताट लाडू मोदकांचे सजले महाप्रसादाला, ताट लाडू मोदकांचे सजले महाप्रसादाला, दुर्वा जास्वंदी पारिजात फुले अर्पुया गणेशाला. घर अंगण सजले बांधिले तोरण दाराला, घर अंगण सजले बांधिले तोरण दाराला, सुखशांती लाभो सर्वा हेच मागणे गजाननाला.